नमस्कार. आजकाल बऱ्याच ठिकाणी बगलामुखी मातेचा, बगलामुखी डायरेक्ट नावानीच म्हणतात लोक, तर बगलामुखी नसून ती बगलामुखी देवी आहे. दशमहाविद्यांमध्ये तिचे नाव घेतले जाते. साधारण काम नाही. साधारण माणसाने नाव घेताना सुद्धा कानाला हात लावून घ्यावे. बगलामुखी देवीची उपासना बिनधास्त उचलून लोक करताना दिसतात. का तर म्हणे शत्रुबाधा निवारणासाठी, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळण्यासाठी, कुठल्याही प्रकारची तांत्रिक बाधा निवारणासाठी व्हिडिओमध्ये बरीच लोक मंत्र देताना दिसतात आणि डायरेक्ट उचलून बगलामुखीची साधना करताना लोक दिसतात. आता बगलामुखी देवीची साधना करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दीक्षा असणं अनिवार्य आहे. म्हणजे तुम्ही दीक्षित म्हणजेच आडनावाने नाही तर गुरुमंत्र घेतलेला असला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही शाक्त पंथाते असले पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला गुरूंनी बगलामुखी मंत्र करण्याची परवानगी दिलेली पाहिजे, तरच तुम्ही बगलामुखी देवीची उपासना किंवा तिची साधना करू शकता, तिचा मंत्र तुम्ही करू शकता. इतकं सोपं काम नाही. भल्या भल्यांची भंबेरी उडते. दशमहाविद्या एक विद्या सिद्ध करायची म्हटली तरी अनेको त्याच्यासाठी वर्ष जातात, अनेको प्रकारे त्याच्यामध्ये स्वतःला आपल्याला मोल्ड करत जावं लागतं आणि एकाच तत्वाने त्यावरती तुम्हाला एकाच पद्धतीने त्या गोष्टी अनुकरण करून पुढे जायचं असतं. तर कुठूनही ऐकून बगलामुखी देवीचा मंत्र स्तोत्र डायरेक्ट करू नका. त्याच्यासाठी तुम्हाला परंपरेने चालू चालत आलेले गुरु आणि त्यांच्याकडनं आलेला गुरुमंत्र मिळ असणं अनिवार्य आहे. ते केल्यानंतर तुम्ही जरूर साधना करा, कारण की कुठलेही साधना ज्या वेळेला आपण करतो त्यामधून येणाऱ्या शक्ती ह्या आपली भयंकर परीक्षा बघतात आणि त्या परीक्षेसाठी तयार होण्यासाठी आणि त्या परीक्षेला उत्तरं देण्यासाठी आपल्याला एका सशक्त गुरूंची फार आवश्यकता असते. त्यामुळे कुठल्याही गोष्टी तसं करू नका. माझ्यासमोर अशा चार पाच केस आत्ता हल्ली आलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला हे व्हिडिओमधून आवाहन करत आहे की कृपया ही गोष्ट करू नये. ही गोष्ट लक्षात ठेवा. बाकी जय भवानी, जय जगदंबा.